नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आता आम्ही साक्षीची तपासणी करायला आलेलो आहोत दवाखान्यामध्ये. आणि आता साक्षीचं सारखं दुखायला पण मग एकदाच दाखवून आणता काय होतंय काय नाही, काय ॲडमिट करतेत. अगर ॲडमिट केलं तर म्हणजे मग काय करते ते काय बघावं लागेल दवाखान्यामध्ये जाऊन. आणि ही पोरगी झाली रेडी, झाली का रेडी? हा झाला लगेच रेडी, झालेली आहे रेडी.
हो झाले, चला झाले.
आणि रोज रात्री ते दुखायला लागले, ताप यायला लागली थोडी, आणि त्याच्यामुळं तपासणी पण करता, सोनोग्राफी पण करायची. आणि साक्षी दुखायल्यामुळं ॲडमिट केलं एखाद्या वेळेस तर मग ॲडमिट पण करायचं साक्षीला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, तुमचा सपोर्ट आमच्यावर असाच राहू द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आम्ही झालेलो आहोत दवाखान्यामध्ये तपासणीसाठी, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. काय साक्षी ओळख की काय झाला का नाही? तिथे तर मी लागलोय बसायला.
पाणी पहिले,
पाणी पिले आणि आता म्हणले उरकलं आणि लगे हे करायला लागली.
अगं पाणी पहिले, मला पाणी तर पिऊ द्या.
चल चल लवकर.
हो झालं.
नारळाचं पाणी पिली होय. उरक म्हणजे लवकर जाऊन येत आपली सांडण. जेवली नाही, जेवाय जमत नाही ना?
जेवाय कुठे जमतंय?
प्या मग लवकर जाऊया.
माझ्या गिलास भरला काय की?
हा फुल भरून आहे का?
भरला की गिलास?
हा हा भरला.
हो का?
हो पी जल्दी.
तुम्हाला प्यायचा?
न गो मला, तुला आणलं मी काय पिऊ?
प्यायचं का थोडं?
हा हा न गो मला न
हा लय चांगलं आहे, गोड आहे.
नको मला नको मला नको मला नको, तुला आणलंय नॉर्मल.
बघा बघा एक गोट
धर.
गोड आहे का नाही?
हो रे, एक नंबर गोड आहे. चल लवकर. काय हा म्हणतीस काय नसू दे, चल राहू दे,
त्याच्यात नाही मला. थांबा, फाईल ती घ्यायची, मला पाणी पिऊ द्या की.
घे मग, घे लवकर.
धरा का फाईल ती घ्यायची.
फाईल हे घ्यायची आणि हे करायचे आणि ते करायचे.
तुमचा चष्मा चष्मा नको का?
नग मला चष्मा राहू दे आता, पण दिसन मी तर चष्मे ना.
नका. बर.
चला लवकर. मेरे तर फाईल ही घेतलेली आहे आणि निघालेला आहे. चला
आले आले.
चला लवकर आली. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, दवाखान्यामध्ये काय होतंय काय नाही व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. चल तर दवाखाना आलेला आहे मित्रांनो. ए उतर.
उतर नाही पोरे.
हा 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 चला आई,
कुठं?
चला.
जा तू.
साक्षी पण उतरलेले आहे. हा चल मग, राहू दे, राहू दे आमच्यापाशी. चला चला पिलू, चला. दवाखाना आलेला आहे. तर मित्रांनो, साक्षी आणि आई मध्ये गेलेले आहेत आणि तीन तीन माणसाला मध्ये अलाउड नाही, त्याच्यामुळे मी बाहेरच उभारलेलो आहे. तर पावती आई काढायला लागली आणि आई ही सोनोग्राफी करायला मध्ये गेलेली आहे. तर मी आता इथं थांबतो, थोडा उशीर लागणार आहे, म्हणजे गर्दी जास्त असल्यामुळं, ही इकडं मध्ये पेशंट जास्त असल्यामुळे थोडी गर्दी आहे. ती गर्दी झाल्यावर साक्षी आली की मी तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मध्ये आलेलो आहोत आणि मॅडम येणार आहेत म्हणून आम्ही इथं साक्षी आणि आम्ही आणि एक मॅडम आम्ही उभारलेलो आहोत तिथं. आता म्हणजे डॉक्टर साहेब येणार आहेत आणि म्हणजे मॅडम आणि तपासणी करणार आहेत. तर मी बाहेर जातो, मला अलाउड नाही तर साक्षी एकटी बसणार आहे. जातो मॅडम आहे. तर साक्षी आलेली आहे आणि आई पण इथं बसली. तर सोनोग्राफी 3 वेळेस केली आता, म्हणजे मला बरोबर दिसत नव्हतं, त्याच्यामुळं सोनोग्राफी 3 वेळेस केली, त्याच्यामुळं आता उशीर झाला. आणि आता 3 वाजलेले आहे तिथं आणि अजून साक्षीनं भाकर नाही खाल्ली, म्हणजे पोटात तिच्या घास नाही. तोंड कसं झालं सुकल्यासारखं. लय भूक लागली साक्षीला, भूक लागली. आता आम्ही जाणार आहोत आणि साक्षीला काहीतरी घ्यायचं आणि खायचं, मग पुन्हा बरं वाटेल खरं आहे. आणि घरी गेल्यानंतर दाखवतात तुम्हाला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जी सोनोग्राफी म्हणजे ताप ती सारखं यायला लागली, साक्षी राहणं झालं दुखायचं. गोळ्या हे आता देतील. आम्ही रिपोर्टची वाट बघत बसलो. रिपोर्ट आल्या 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 आम्ही घरी जाणार आहोत. तर आलेला दिसतोय रिपोर्ट पण, आता रिपोर्ट घेणार थेट घरी, डायरेक्ट घरी. तर मित्रांनो, घरी निघाला आणि आता सध्या 5:30 वाजलेले आहेत. लय उशीर झाला घरी निघायला. सकाळपासून ते म्हणजे 2-3 वेळेस बाळ काय बरोबर दिसत नव्हतं सोनोग्राफी मध्ये, म्हणून 3-4 वेळेस सोनोग्राफी केली. मग तिथं केल्यानंतर अजून दुसरीकडे केली आणि ती म्हणली ना अजून सकाळी सोनोग्राफीला या, मग उद्या अजून ऍडमिट करतेत का काय, आणि हिला सारखं दुखतंय पण हिच्या, त्याच्यामुळं काय समजून झालं. मग आता घरी निघालेलो आहोत आम्ही. आणि अरे दुखायचं राहिले का नाही अजून काय समजलं नाही आम्हाला, म्हणजे अजून उद्या सकाळी अजून दवाखान्यात जावंच लागतंय, त्याच्यामुळं लय अवघड झालेलं आहे. आणि इकडं आमचा चिक्कू बसलाय, हे बघा.
आई
चिकूला गाणं येत आहे का?
येते की.
मन बरं एकदा.
रात्री फोन आला, कसं सांगू तुम्हाला? तसं तू लागली.
मला माझ्या दिलबरा आधार लागली.
हा बघा, आणखी दुखायला लागले आहे का आता. तर उद्या जायचं मित्रांनो, उद्या जायचं आहे दवाखान्यामध्ये. आता उद्या काय होतंय काय माहिती. तर निघालेलो होतो आम्ही घरी मित्रांनो. आम्ही सकाळी इथून घरी येऊन 8 वाजता निघालो होतो, पण एवढा उशीर झाला. आता वाजते तर 6, आता रात्र होती. आणि इथं थोडं वडापाव खायला आम्ही थांबलो. साक्षीला वडापाव आणि चिकू पिल्लूला वडापाव घेऊन दिला. आणि सकाळपासून साक्षीच्या पण पोटात काही म्हणजे खाल्लेलं नाही साक्षीनं, मी पण काही खाल्लेलं नाही, आईनं पण काही खाल्लेलं नाही. आणि एवढा उशीर झाला म्हणजे दवाखान्यात एवढी गर्दी होती, लय गर्दी होती. सकाळपासून आम्ही बसलो पण म्हणजे नंबरच आला नाही, तेवढी गर्दी असल्यामुळं. त्याच्यामुळं लय अवघड झालं गर्दीमुळं. म्हणून आम्ही तेवढा वेळ थांबलो थांबलो, येईल नंबर नाही येईल नंबर, पण लय उशिरा आला नंबर आपला. आणि अजून उद्या बोलवलंय, म्हणजे काय करते काय माहिती अजून, म्हणजे ॲडमिट करते साक्षीला का काय हे समजत नाही. मग उद्या अजून 10 वाजता बोलवलंय आम्हाला हॉस्पिटलमध्ये. मॅडम म्हणल्या म्हणजे ताप येत नाही सारखं साक्षीला दुखतंय साक्षीचं, मग रक्त चेक करायचं अजून एकदा म्हणल्या. मग रक्त ते चेक केल्यास अजून रिपोर्टमध्ये काय येतं ही उद्या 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 त्याच्यासाठी आम्हाला बोलवलं आहे. त्याच्यामुळे आम्ही अजून उद्या जाणार आहोत. तर आता सध्या आम्ही घरी निघालो. आता जायला पण एवढा उशीर होणार आहे, 8 तरी वाजतील अजून आम्हाला 2 तास तर कसं पण लागतं जायला, म्हणजे 1-1.5 तास तर कसं पण लागतंय. 7-8 म्हणजे अंधारच होतोय. म्हणून म्हणलं इथंच व्हिडिओ आपला काढावा. आणि साक्षी पण आता मध्ये बसली, साक्षीला सारखं ताप ही गोळ्या हे दिल्यात, पण उद्या अजून आम्ही गेल्या जाणार आहोत दवा. तर मित्रांनो, आता घरी निघालेलो आहोत आम्ही. आणि एवढा उशीर झाला की सकाळी आम्ही 8ला आलो होतो, जेवण पण नाही काय नाही. आणि आता सध्या वाजले 5:30. साक्षीला पण जेवली नव्हती, पण आता फक्त 2 वडापाव खाल्ली साक्षीनं. आणि आता नीट घरी म्हणजे जरा थोडा सोनोग्राफीमध्ये जरा बरोबर दिसत नव्हतं म्हणून 3 वेळेस सोनोग्राफी केली. तर त्याच्यानं आम्ही लय परेशान झालेलो आहोत. मग सोनोग्राफीमध्ये म्हणजे काय आहे ते अजून आम्हाला उद्या बोलविलंय. आणि एवढा उशीर झाला की सकाळपासून माझ्या तर पोटात काही अन्न सुद्धा नाही, एक घास सुद्धा मी खाल्लेला नाही कशाचा. सगळे उपाशी आहोत. चिक्कू पिल्लूला वडापाव खाल्ले, साक्षीनं वडापाव खाल्ले, मी अजून काही एक पण घास घातलेला नाही. आता आम्ही इथं निघालेलो आहोत. आता घरी जायला अजून 8 ते 9 वाजतील आम्हाला, लय उशीर होणार आहे. त्याच्यामुळं म्हणलं इथंच आपला व्हिडिओ बनवावा आणि यूट्यूबला अपलोड करावा. तर उद्या काय होतंय काय नाही तुम्हाला मी नक्की नक्की उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगतो, तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. आता साक्षीचं म्हणजे सोनोग्राफीमध्ये जरा प्रॉब्लेम होता लागलाय, म्हणून आम्हाला पण काय समजायला झालंय, त्याच्यामुळे आम्ही उद्या व्हिडिओमध्ये बघा.